तर दिवसभर मला खूप काम होतं, त्यामुळे सकाळी सकाळी मी पोह्यांचा नाश्ता करून घेतला आणि पोहे इतके छान झाले होते. आज मम्मीने पोहे केले होते. त्यानंतर मम्मीने ना मला काल एक चप्पल आणून दिली होती घरी घालायला, तर ती मी घातली होती आणि ही चप्पल खूप छान आहे, मला खूप आवडली. तर पाण्यामध्ये मला यूज करावी लागते, त्यामुळे मम्मीने मला आणली होती. त्यानंतर ना मी काकीकडे गेली होती आणि काकीच्या डेकोरेशनमध्ये काकीला थोडीशी मदत करायची होती, त्यामुळे मी काकीकडे गेली होती. काकीला मदत केली. दिवसभर आम्ही तिचं डेकोरेशन करत बसलो होतो आणि हे आम्ही केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा लवकरच घरी येणार आहेत, त्यामुळे आम्ही खूप लगबगीने काम करत आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी मम्मीने मला थोडीसं बाजार आणून दिला होता, तर तो हा आहे बघा. आणि त्यानंतर ना मला कुरकुरे वगैरे आवडतं, त्यामुळे मला मस्का लावायसाठी मम्मीने मला कुरकुरे पण आणून दिलं होतं, कारण मी दिवसभर काम करावं म्हणून. त्यानंतर ना उद्या मम्मी एका मैत्रिणीच्या वास्तुशांतीला जाणार आहे, तर त्याच्यासाठी हे बाळाने गिफ्ट आणलं आहे, तेच आम्ही थोडंसं पॅक वगैरे करत होतो आणि त्याला ते जमत नव्हतं म्हणून आम्ही हसत होतो. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.